नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय T V six Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी पंढरपूरमधून. Voice of Media V O M International Forum, जगातील सर्वाधिक पत्रकार सदस्य असलेली क्रमांक एक पत्रकार संघटनेचं राज्य शिखर अधिवेशन दोन हजार पंचवीस या पंढरपूर नगरीमध्ये आणि रविवारी मोठ्या संख्येने पत्रकार बांधव या अधिवेशनाच्या ठिकाणी म्हणजे पंढरपूर नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. जगात चार लाख सत्तर हजार सदस्य संख्या असलेली आणि देशातील सर्व पत्रकारांची क्रमांक एक पत्रकार संघटना असलेली Voice of Media V O M International Forum या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेच्या वतीने हे अधिवेशन घेण्यात आलं आहे आणि या अधिवेशनाला मोठ्या संख्येने पत्रकार बांधव पंढरपूर नगरीमध्ये दाखल झालेले आहेत.
सुताने स्वर्गाला जाणारा, म्हणजे सूत धरलं तरी तो ते पकडत पकडत पडतेवर जाईल, असं पण कधी कधी पत्रकाराबद्दल बोललं जातं. आणि असा जागरूक पत्रकार आहे. अनेक वेळा तो शेंड्यातून वरे आणतो आणि वरून खाली पण आणतो. अशी कला पण त्याच्यामध्ये पत्रकारामध्ये आहे. आणि म्हणून अशा पत्रकाराच्या समोर काय बोलावं म्हणून मी साधारणतः विचार करत होतो. तेवढ्या संदेशजींनी मला सांगितलं की पत्रकारिता व सामाजिकता या विषयावर आपण काही बोलावं. आणि मग पत्रकारिता एक प्रक्रिया आहे, त्याद्वारे सूचना आणि विचार हा संकलित करून, संपादित करून शब्द, ध्वनी, चित्र याद्वारे जनतेपर्यंत पोहोचविणे म्हणजेच वार्ता पोहोचविणे. पण त्याला वार्ताहर म्हणतो, पत्रकार म्हणतो, बातमीदार म्हणतो, पण वार्ता पोहोचविणे हे आपण सगळ्यांना माहिती आहे. आणि